निर्धार सभेच्या निमित्तानं उपस्थित आदरणीय दादा आदरणीय दांगड साहेब सम सर्व व्यासपीठ आणि उपस्थित महागाईचा दिवस असत ना मला वाटतं दोन्ही उमेदवारांनी माघारी घेतली असते एवढी मोठी गर्दी एवढं मोठं प्रेम उत्स्फूर्तपणे प्रेम हे दादावरचं जे प्रेम आहे निश्चितपणे माणसाने गमवलंय आणि खर तर आदरणीय पवार साहेबांचा कार्यकर्ता पवार साहेबांच्या तालुक्याचा सा युवकचा सा अध्यक्ष शरद दादा बरोबर कसा असा अनेकांना प्रश्न पडला होता परंतु ज्यावेळेस आमच्या मनात आलं की सच्चाईला आणि प्रामाणिकपणाला साथ दिली पाहिजे त्यावेळेस आम्हाला शरद दादांचा विचार आला ही खरेखर वेळ आहे छत्रपतींच्या काळात ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांना संकट आलं त्यावेळेस कानवचे जेणे स्वतःहून समोर आले महाराजांसमोर महाराज अब्दुल खानासारखं संकट आलंय महाराज म्हणले कानोजी तुम्हाला तो वतन आहे कानोजी म्हणले महाराज हे सोडलं वतनावर पाणी तसं आम्ही हे सोडलं पदावर पाणी तुमच्या साथ आलो आता साथ द्यायची मग कधी द्यायची आम्ही पण शिवजन्म विचार मावळ्या आहोत जेवढे तुम्ही निष्ठेचा विषय सांगता दोन जुलैला जेवढे पक्षाची विभागणी झाली तेवढे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना साथ देणारा कार्यकर्ता मी आहे ज्यावेळेस दोन जुलै पासून पक्षाची विभागणी झाली प्रत्येक वेळेस आदरणीय पवार साहेबांच्या प्रत्येक सभेला जाणारे कार्यकर्ता मी आहे नाण्यापर्यंत प्रत्येक गावात युवक संघटना बांधणारा कार्यकर्ता मी आहे ज्यावेळेस पक्षाचं तिकीट देण्याची वेळ आली त्यावेळेस मी दादाला एकच गोष्ट विचारे दादा आपल्या महाविकास आघाडीचं तिकीट घ्यायचंय दादाने मला एकच गोष्ट सांगितली शरदराव लेंडे साहेब जर असतील किंवा मोहित मोटापाले असतील अंकुश डाबले असतील किंवा सुरज माशिरी कुठे जर माउली शिरखंडागळे असतील तर मला नको आहे म्हणजे निष्ठा मात्र तो विचार करायला मध्ये आता शरीर झाला पण जर इन इनकमिंग मध्ये जर असेल तर नक्कीच आपण विचार केला पाहिजे अरे हे सगळे उमेदवार आम्ही प्रत्येक गोष्टीत संघर्ष करत होतो प्रत्येक गोष्टीत झगडत होतो आम्हाला असं वाटत होत की आदरणीय सिद्धीशी दादा पण आमचे मित्र आहे पण परंतु मित्रापेक्षा आपल्या योग्य माणसाची गरज आहे तालुका सांभाळण्यासाठी म्हणून आम्ही श्रद्धा मागे उभे राहिलो की ज्या माणसाकडे विचार आहे ज्या माणसाकडे भविष्य आहे ज्या माणसाकडे भवितव्य आहे उद्याची पिढी जी घडणार आहे ती दादांच्या माध्यमातून घडणार आहे तालुक्यातील पिढी घडणार आहे म्हणून आम्ही दादांच्या मागे साक्षेमपणाने उभं राहिलो आज खर तर मला अनेक राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचे फोन येतात की तुम्ही घेतलेली भूमिका फार योग्य आहे मान शरद पवार साहेबांना पण मग शरद दादांना अनेक महाराष्ट्र राष्ट्रवादीचे कार्यकर्ते कारण सगळ्यांचा स्वाभिमान जागृत झालाय आणि आपली जुन्नर तालुक्यातील जनता ही स्वाभिमानी आहे जी स्वाभिमानी जनता आहे ते नक्की शरद पवारांच्या पाठीभागा उभं राहिल्याशिवाय राहणार नाही कारण आजचाच हा सभेचा सगळा जो आता जनसागर कसोय हा सगळ्यात स्वाभिमानी जनता आहे आणि आज दादाचं जर खऱ्या अर्थाने पाहिलं मी आल्याला पाहिलं दादाच्या पायात पडते अरे कोणाला काय हो। पडलं स्वतःच घरदार पाडायला लावायचं छत्रपतींचा उंच पुतळा बांधायला जायचं आज आम्ही अनेक जण पाहिले स्वतःच्या जागा घेऊन फार्म हाऊस बांधणारे पाहिले बंगले बांधणारे पाहिले पहिलाच अशी व्यक्ती पाहिली छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बांधली जगा जगात ते पण तालुक्यासाठी आज आमचा आदिवासी बांधव असेल मुस्लिम बांधव असेल आठवडा पगड जातीचे लोक या जुन्नर तालुक्यात राहतात प्रत्येकाचे वेगवेगळे प्रश्न आहेत आणि प्रत्येकाचे प्रश्न सोडवण्यासाठी आदरणीय दादा सक्षम राहणे निश्चितपणे तालुका चांगल्या ते सांभाळल्याशिवाय राहणार नाही हेच मी या ठिकाणी खात्रीशीर सांगतो आज तर वेळेचं बंधन आहे आपल्या दादांना ऐकायचं दांगड साहेबांना ऐकायचं परंतु ही निवडणूक फार अत्यंत महत्वपूर्ण आहे माझ्या मित्रांनो सूरज वादगी का बोलत नाही सूरज वादगेच्या मागे हजारो तरुण असे आहेत की त्यांना शरद आमदार पाहिजे मी आता जास्त वेळ न घेता खरंतर यानंतर दानगड साहेब असेल दादा बोलणार आहेत त्याच्यामुळे जास्त वेळ गेला मी प्रत्येक माता भगिनींचे मनापासून आभार व्यक्त करेल तुम्ही दादाचे प्रचारात काळजी घेतली दादाच्या पायपूर पट्ट्या बांधले आहेत पण आमच्या काळजी घेणाऱ्या माता भगिनी होत्या मी खरोखर तुमच्या मनापासून धन्यवाद दे परंतु ही निवडणूक फार जागृतीने आपल्याला लढायचे राहिले दोन दिवस शरद दादाचा विजय होणार नाही शरदाचा विजय झाला आहे जे विजय फक्त आपल्याला दोन दिवस जागृतीने राहायला लागते आज तालुक्यात जो मोठ्या आशेने पात्र आहे आणि सच्चा शिवसैनिक आहे तो पण दादांच्या मागे उभे राहिल्याशिवाय राहणार आहे हेच मी आणि मित्रांना सांगतो आणि पुन्हा एकदा सगळ्या जनतेच्या मनापासून आभार व्यक्त करतो धन्यवाद जय जय शिवराय